नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नायगाव तालुक्यातील नरसी येथील अश्विनी क्लिनिकला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एक दिवसीय मोफत रुग्ण तपासणी शिबिर संपन्न. नायगाव तालुक्यातील नरसी येथील अश्विनी क्लिनिकला 25 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एक दिवसीय मोफत रुग्ण तपासणी व मेडिकल गोळ्या यांचे वाटप करण्यात आले. तसेच ओलान्स लाईफ लायनसेस तर्फे दयानंद पाटील, नितीन आठे, अक्षय मखेडकर, प्रवीण पवार यांनी शुगर, थायरॉईड यांची तपासणी केली. या प्रसंगी या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शिवकुमार जुक्कलकर यांचे माता-पिता, सेवानिवृत्त जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक संगप्पा जुक्कलकर व सरोजनी संगप्पा जुक्कलकर यांच्या हस्ते श्री गणेशाचे व धन्वंतरीचे पूजन करून करण्यात आले. संतोषकुमार संगप्पा जुक्कलकर यांच्या वतीने रुग्णांना लागणारी औषधे, गोळ्या देण्यात आले. यावेळी 480 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी जुक्कलकर मित्रपरिवारातील मनोज देम्मेवार, साईनाथ मद्रेवार, वडजे मामा, दीपक पांचाळ, नामदेव चिंतले, साईनाथ वाटवेवार, प्रवीण बोयाळ, साईनाथ कुदरे, लोकेश दुधकर, किरण वानोळे, पत्रकार सय्यद अजिम नरशीकर, साची जुक्कलकर, स्वरा जुक्कलकर आदींनी परिश्रम घेतले. डॉक्टर शिवकुमार जुक्कलकर यांनी नरसी, नरसी तांडा, हिप्परगा, नायगाव, कुंचली, किनाळा व परिसरातील रुग्णांना सेवा दिल्याबद्दल कौतुक करण्यात आले. RAYAT SANWAADसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.